यारवळीच ठोकतो का नाही बघ. धनंजय मुंडे तर लांबच राहिला.
अरे मला मारशील तू संतोष भैयासारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच म्हणलं मी.
अरे
मलाच मारणार आहे, तुमचा प्लॅनच होता मला मारायचा.
तुझा तर दुसरा नंबर होता संतोष बायाचा, तुझा तर दुसरा नंबर होता मारायला.
हा? हो ना, माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना, तू म्हणला ना तुझा.
हा, तुझाच नंबर होता, माझा नव्हता.
माझा होता ना, तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती, पण माझाच नंबर होता ना.
माझ्या हाताने नाही सुपारी दिलेली.
ठीक आहे, उद्या ये कुठं भेटायचं मला मारायला येतो. हा मी येतो कुठे ते.
तू ये परळीमध्ये ये, चल.
परत येतो. हा तू कायला आधी म्हणला इथं वांगी ते इथलं बीड तालुक्यातलं गाव सांगतो.
ये ना, ये ना परळीमध्ये ये, परळीमध्ये डायरेक्ट जगमित्र कार्यालयाला ये.
खरं नाव सांग, येतो होता का नाही बघ.
पहिला तू पहिला कार्यालय माहित नाही का तुला धनंजय मुंड्याचं?
खरं नाव सांग, मी परत येतो. हा
तिथं ये पहिला तू.
माहिती आहे ना, माहिती आहे ना, येतो ना तिथं येऊ का कार्यालयात? तिथं येतो. हो.
हा, एकटा ये तू, एकटा.
एकटाच येतो रे बाबा, एकटाच येणार. हा
हा ना, एकटा येऊ दे त्याला. किती वाजता?
हो येतो येतो, फक्त सकाळी फोन चालू ठेव तुझा.
किती वाजता येतो? किती वाजता येतो?
हो सकाळी पान चालू ठेवू, रातच्या दारू पिऊन नको हे करू. मी बी 12 वाजता फोन उचलतो म्हणजे. मी बी
अरे मी रातचं का असं काय नाही गुढीचा दारू नाही प्यायला तुझ्यासारखा.
हो तू प्याला का दारू प्याला हे कळत तुझ्या बोलण्यावर, तुझी भाषा वापरून.
हा हा.
आम्हाला 10 शिव्या देऊ अजून, तू पाटलाला देऊ नको फक्त, तुला विनंती आहे.
पाटलाला देऊ नको माझी.
हा जरांगे पाटलाला शिव्या देऊ नको तू, मला ती काय द्यायची.
आमच्या धनंजय मुंड्याला आमचा ज्या निषेध करता तुम्ही आणि आमच्या धनंजय मुंड्याला बदनाम करता काय?
जे निषेध करते त्यांचा तुम्ही बी केलाय निषेध, आम्ही काय म्हणलो का?
दैवताला. हा.